तुम्हाला वाटतं का मेटा ॲड सेटअप करणे खूप अवघड आहे? चला, मी तुम्हाला तीन सिंपल स्टेपमध्ये समजावून सांगते. स्टेप वन, Campaign Setup. इथे तुम्ही ठरवता की तुमचे ॲडचे उद्देश काय आहे, लीड्स, सेल्स किंवा वेबसाईट ट्रॅफिक. कॅम्पेन संपूर्ण ॲडचे डायरेक्शन सेट करतो. स्टेप टू, Ad Setup. या स्टेपमध्ये तुम्ही ठरवता ॲड कोणाला दाखवायचं, बजेट काय ठेवायचं आणि कुठे प्लेसमेंट करायचं. इथे टार्गेट ऑडियन्स बेस सेट होतो. स्टेप थ्री, इथे तुम्ही क्रिएटिव्ह अपलोड करता, व्हिडिओज, हुक्स, इमेजेस, कॅप्शन. या भागात ऑडियन्स आकर्षित होतात, क्लिक करतात आणि तुम्हाला लीड्सचे रिझल्ट मिळतो. रिसंटली मेटाने आपलं पूर्ण ॲड सिस्टम अपग्रेड केलं आहे. त्याला खोलवर डिटेलमध्ये समजून घेण्यासाठी तुम्ही आमच्या ThriveHer Network पेजला फॉलो करू शकता आणि ThriveHer Networkच्या कम्युनिटी व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन करू शकता.